विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. यवतमाळ पंचायत समिती अंतर्गत जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वाकी दुधाणा या शाळेनं नवोदय परीक्षेत बाजी मारली आहे. या शाळेचे दोन विद्यार्थी नवोदय पात्रता परीक्षेत यशस्वी झाले आहेत. यामध्ये पार्थमित वीरदंडे आणि दक्षा राजू राठोड यांचा समावेश आहे.
यवतमाळ तालुक्यातील वाकी दुधाना हे गाव तालुक्याच्या शेवटच्या टोकावर पन्नास किलोमीटर अंतरावर वसलेलं आहे. या गावात आर्थिक दुर्बल घटक असणाऱ्या पालकांची मुले शिक्षण घेतात. आजही जिल्हा परिषद शाळा कुठेही कमी नसून अगदी ग्रामीण भागातील विद्यार्थी या नवोदय पात्रता परीक्षेत अव्वल स्थान प्राप्त करत आहे. त्यामुळं आजही जिल्हा परिषद शाळेची गुणवत्ता टिकून आहे अशी प्रचिती येते. वाकी दुधाना येथील या दोन्ही विद्यार्थ्यांनी यश संपादन केल्यामुळं त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. या विद्यार्थ्यांना शिक्षक हेमंत अलोणे, मुख्याध्यापक दिनकर राठोड, गजानन मेश्राम, सचिन कर्णेवार, केंद्रप्रमुख श्याम माळवे यांनी मार्गदर्शन केलं. या यशाबद्दल गटशिक्षणाधिकारी पोपेश्वर भोयर, विस्तार अधिकारी दीपिका गुल्हाणे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विनोद चव्हाण यांनी पात्र विद्यार्थ्यांचे कौतुक केले.